जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खास असा असणार आहे की आज मला काम मोठा लागला आहे. असं म्हणजे आधी पण लागतातच अशी तरी कामं, अशी काही नाही कामं आपण करतोच, बघत असा तुम्ही व्हिडिओमध्ये. पण आता असं आहे की सीन असा झाला आहे की आईला बरं नाही आणि मी शेण टाकायला आलो आहे. तर शेण बघा इकडे शेण भरपूर आहे. तर मित्रांनो थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही बघत असाल नुसता एन्जॉय एन्जॉय, तर एन्जॉयच नसतं. याच्या मागे काय काय म्हणजे असे प्रत्येक वेळेस व्हिडिओ करायला जमत नाही, कारण की कुठे काम असलं की एकटाच असतो, तर तिथे कॅमेरा सेटअप वगैरे करायला टाईम वगैरे ते एवढा काही हे करत नाही. तर थोडी थोडी कामं असतात, कारण की आता नंतर तुम्हाला दाखवतो आधी मला आपला शेण वगैरे टाकून झालं की का कालचा काम, परवाच्या दिवशीचा काम, अशी कामं असतात. थो छोटी मोठी कामं असतात ती लवकर लवकर करून टाकतो. त्याच्यानंतर मग आपण फिरायला वगैरे कुठे थोडाफार टाईम टाईम भेटला तर जातो. रात्रीची तर किरवी वगैरे ती काही व्हिडिओ करायला भेटत नाही, कारण की आता कोण नाही, सगळी गेलीत मुंबईला, एकटाच राहिला आहे. तर इकडे बघूया आता लवकर लवकर शेण टाकूया. आता वाजले साडेनऊ झालेत, कारण की आता आपली ढोरं येतील, ढोरं घेऊन गेलेत गजमल बाबा. तर लवकर लवकर शेण टाकतो आधी. थोडक्यात बघा, पूर्ण करायला जमणार नाही. हे पाला आणलं त्या घमेलामध्ये टाकलं बघा.
हो मारला, बंद करा. बंद करा. मित्रांनो बघा पूर्ण क्लिअर झालाय, क्लीन, चारही साईड क्लिअर. तर चला मित्रांनो आता आपण दाखवतो तिकडे शेतात जाऊया. शेतात कारली बघा किती आली ती बघा कारली. इथं पडवल आहे नवीन, आता इथं पाऊस नाही लागला तर येतील अजून. टेंडलं पण आहेत, टेंडलं कच्ची खायला चांगले लागतात. काल येऊन हा बघा हा मेंटा टाकलेला परवा दिवशी. इथं हा पिंपल तोडला अर्धा, परत हा इथं मी खोप केली, ही खोप केली दोन, आणि बाकी इकडं नाचणी वगैरे. आता शेत आपला पसवायला लागला आहे, खाली एकदम पसावला आहे. हा बघा आपण फसवला आता मच्छाचा पूर्ण पसावला, राखण चालू झालेत.
आता पुन्हा मेहनत काय माहिती आहे, आता लावणी झाली, पेरणी वगैरे झाली, त्याच्यानंतर पूर्ण खटपट झाली, आता राखणाची सुरुवात झाली. आता परत दोन महिने राखण, म्हणजे संध्याकाळचे येतात हे ते धुरंड वगैरे करायला नाही, रात्रभर डबो वाजवीत बसायचा. हे म्हणजे रानातल्यांची राखण करतात डुक्कर. आपल्या इथं पण मोठा येऊन गेला आहे, खाली पाय वगैरे लागले तिथं बसला वगैरे होता. तर चला अजून एवढाच, अजून म्हणजे हा बघा हा ऊन आहे आज आहे ना, म्हणजे दोन तीन दिवस झाला आता ऊन पडते. गणपती गेल्याच्या नंतर दोन दिवस पाऊस पडला, आता ऊन पडायला लागला आहे. तर हा वातावरण आहे ना, आताचं वातावरण एकदम असा भारी वाटतं एकदम गावाला. म्हणजे आता सगळी माणसं वगैरे कोण नाही, गाड्या नाही, को कसलाच आवाज नाही, काय नाही, पूर्ण शांत शांत वातावरण, गाव पण पूर्ण शांत. तर गणपतीच्या टायमात पुरा क्याव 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 सगळा चालू होता, म्हणजे स्पीकर वगैरे सगळं. म्हणजे आता जी गावाला माणसं राहतात एकदम शांत वाटत असेल वातावरण. हा पूर्ण पसावला आहे. ते चार दिवस एकदम असे आनंदाचे असतात ना सगळे गावकऱ्यांसाठी, मुंबईकरांसाठी गणपतीचे, ते पण लवकर निघून जातात. गणपती गेले रे गेले की रात्रोरात मुंबईकरी पण मुंबईला, गावची माणसं आपल्या गावाला राहतात. बघा पूर्ण गाव सामसूम आहे, फक्त स्टॉपवर आमचा एक माणूस असं नेमलेला, दररोजचा नेमलेला असतो. शाळेतली पोरं निघाली शाळेत जायला, गोलू, काशा आणि रुद्र तिघंजण. दोन दिवसात काकड्या बघा एवढ्या मोठ्या झाल्यात. हे नाही, ह्या बघा कसल्या झाल्यात, बघितलात, भरपूर मोठे आहेत. हे पण तेवढेच झाले, हे बियाणं ठेवलेले आहेत. ही बघा एक केवढी झाली, ते बघा मस्त टेका दिलेला आहे, पण हिचा काय सांगू शकत नाही गॅरंटी. ही अजून खाली खाली येत चालले. दुधी भोपला कुठं बघाय नव्हता भेटला, पण हा बघा आता इथे झाला एक. लेट आहे पण थेट आहे. आज काय, आज आहे ना जशी पाहिजे तशी बारकी काकडी नाही आहे, दररोज खायला भेटतात, पण आज जरा मोठे झाले आहेत, काय एकट्याच्यानं संपणार नाही बघा, म्हणून आता नाही काढत, घरी असेलच एक तरी. इथे एक आहे पण ती वाकडी एकदम आहे, गोल फिरले, हे बघा गोल फिरले, त्याच्यावरती असेल, त्याच्यावर पडवल पण झालं मोठा.
ही कुसली, खराब झाली. भोपला पण झाला एक, हा बघा इथून दिसेल. हा बघा मोठा झाला आता तो. त्या दिवशी छोटा होता, आता लवकर मोठा झाला, दोन तीन दिवसातच वाढ झाली त्याची. तर चला आता संध्याकाळी आपण भेटूया. आत्ताचा व्हिडिओ इथपर्यंत स्टॉप करूया. Bye bye.